नमस्कार, आपका TODAY INDIA NEWS में स्वागत है। आपके अपने न्यूज चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर करें। आपका बहुत बहुत धन्यवाद।
1 मे जागतिक कामगार दिनी बिल्डिंग पेंटर बांधकाम व इतर असंघटित मजूर संघ या जिल्हा शाखेच्या वतीने भव्य बांधकाम कामगाराचा महामेळावा स्थानिक सिद्धार्थ हॉल, कृषी उत्पन्न बाजार समिती रोड या ठिकाणी सकाळी 11 वाजता आयोजित केलेला आहे. तरी बांधकाम क्षेत्रातील कामगारांना नम्र विनंती आहे की या मेळाव्यामध्ये बांधकाम तज्ज्ञ, बिल्डर, आर्किटेक्ट, इंजिनियर, ठेकेदार व कामगार संघटनाचे प्रतिनिधी व तसेच कामगार या सर्वांना एका मंचावर आणून संवाद साधणे होय आणि या मेळाव्यामध्ये काही कामगार हिताचे ठरावसुद्धा घेण्यात येणार आहे. करिता जिल्हा शाखा, महानगर शाखा व तालुका शाखेच्या वतीने सर्व बांधकाम क्षेत्रातील कामगारांना असे आवाहन करण्यात येते की त्यांनी 1 मे बुधवार रोजी सकाळी 11 वाजता या मेळाव्यामध्ये उपस्थित राहावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
TODAY INDIA NEWS की आने वाली खबरों को देखने के लिए आपके अपने न्यूज चैनल को लाइक, सब्सक्राइब और शेयर करें। आपका तहे दिल से शुक्रिया।